महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात अनेक नेत्यांनी आपली छाप सोडली आहे, पण काही व्यक्तिमत्व असे आहेत ज्यांनी आपल्या नेतृत्वाने महाराष्ट्राच्या विकासात मोलाची भूमिका बजावली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचे सर्वात जास्त काळ राहिलेले तीन मुख्यमंत्री कोण आहेत ते पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. महाराष्ट्राच्या इतिहासात मुख्यमंत्री पदावरती सर्वात जास्त काळ राहिलेल्या नेत्यांमध्ये शरद पवार यांचा तिसरा क्रमांक लागतो. शरद पवार हे केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशभरात राजकारण, नेतृत्व आणि दूरदृष्टी यासाठी ओळखले जातात. पवार साहेबांनी चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद म्हणून जबाबदारी पार पाडली. शरद पवार हे एकोणीसशे अठ्याहत्तर ते एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे पंच्याण्णव असे तीन वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले आणि त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ हा सात वर्ष इतका आहे, जो त्यांना महाराष्ट्राच्या इतिहासातील एक प्रमुख नेता बनवतो. शरद पवार यांना त्यांच्या कार्यकाळात अनेक आव्हानांना सामोरे जावं लागले. एकोणीसशे त्र्याण्णवच्या लातूर भूकंपाच्या वेळी त्यांनी प्रशासनाला पुन्हा उभा केलं आणि दुष्काळाच्या काळात त्यांनी जलव्यवस्थापनाचे नवीन मार्ग शोधले. शरद पवार यांची राजकीय दूरदृष्टी केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नव्हती, तर ते देशाचे कृषी मंत्री म्हणूनही कार्यरत राहिले, जेथे त्यांनी कृषी क्षेत्रात महत्वाचे निर्णय घेतले. त्यांच्या नेतृत्वामुळे महाराष्ट्राला एक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती ओळख निर्माण झाली. जास्तीत जास्त काळ मुख्यमंत्री राहिलेल्या नेत्यांमध्ये दुसरा नंबर लागतो तो म्हणजे विलासराव देशमुख यांचा. विलासराव देशमुख यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला एक नवा आयाम दिला. त्यांची दूरदृष्टी, कणखर नेतृत्व आणि साधेपणा यामुळे ते लोकांमध्ये अत्यंत लोकप्रिय होते. महाराष्ट्राचे दोन वेळा मुख्यमंत्री राहून त्यांनी राज्याच्या प्रगतीमध्ये मोठं योगदान दिलं. लातूर जिल्ह्यातील बाबुळगाव या छोट्याशा गावातून सुरुवात करणारे विलासराव देशमुख हे महाराष्ट्राच्या राजकारण गाजवतील असं कोणालाच वाटलं नव्हतं. त्यांनी सहकार, शिक्षण आणि समाजसेवा या क्षेत्रात योगदान देत आपली राजकीय कारकीर्द सुरू केली. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार तीन आणि दोन हजार चार ते दोन हजार आठ या दोन कार्यकाळामध्ये त्यांनी महाराष्ट्रात मुख्यमंत्रीपद भूषवलं. विलासराव देशमुख यांचा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती जवळपास नऊ वर्षांचा कार्यकाळ आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती सर्वात जास्त वेळ राहणाऱ्या नेत्यांमध्ये नंबर एक वरती येतात ते म्हणजे वसंतराव नाईक. महाराष्ट्राच्या इतिहासात एक नाव अजरामर आहे, वसंतराव नाईक. ते केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर भारताच्या कृषी क्षेत्रात देखील शिल्पकार होते. एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे पंच्याहत्तर या सलग बारा वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री म्हणून राज्याचा चेहरामोहरा बदलून टाकला. एक जुलै एकोणीसशे तेरा रोजी यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथे जन्मलेले वसंतराव नाईक यांची सुरुवात साध्या शेतकरी कुटुंबातून झाली. शेतकऱ्यांचे प्रश्न आणि ग्रामीण भागातील समस्या यांची जाण असल्याने त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य राज्याच्या विकासासाठी समर्पित केले. एकोणीसशे त्रेसष्ट साली वसंतराव नाईक यांची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री म्हणून निवड झाली. सलग तीन कार्यकाळांमध्ये त्यांनी बारा वर्ष मुख्यमंत्रीपद सांभाळत महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात अभूतपूर्व विक्रम केला. वसंतराव नाईक यांनी महाराष्ट्राला हरित क्रांतीच्या दिशेने नेलं. त्यांच्या दूरदृष्टी आणि अथक प्रयत्नांनी राज्यातील शेतकऱ्यांना नवीन दिशा मिळाली. त्यांच्या योगदानामुळे ते महाराष्ट्राच्या कृषी क्रांतीचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री पदावरती राहिलेले तीन नेते. याच्यावरती तुमची प्रतिक्रिया काय मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.